नांदेड जिल्ह्याच्या भोकर तालुक्यातील थावरी शिवारामध्ये एक मन हेलावून टाकणारी घटना घडली आहे. त्रासलेल्या आईनं आपल्या व्यसनाधीन मुलाचा खून केलाय. बालाजी नागा राऊत, वयवर्ष पस्तीस असं मयत मुलाचं नाव आहे. तर या प्रकरणी आरोपी आई नागाबाई नागा राऊत यांना अटक करण्यात आली आहे. काय आहे ही घटना, पाहूयात. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. नांदेड जिल्ह्याच्या भोकर तालुक्यातील थावरी शिवारामध्ये दारूच्या आहारी गेलेल्या मुलाच्या त्रासलेल्या जन्मदात्या आईनंच मुलाचा खून केलाय. ही घटना भोकर तालुक्यातील थावरी शिवारामध्ये पाच मार्च रोजी रात्री घडली आहे. या घटनेमधील मयत बालाजी नागा राऊत हा आई आणि पत्नीस दारू पिऊन शिव्या देत असे, पैशांची मागणी करत त्रास देत असे, अनेक वेळा मारहाण देखील करत होता. नेहमी होणाऱ्या त्रासाला कंटाळून त्याची पत्नी मागील अनेक दिवसांपासून माहेरी निघून गेली होती. शनिवारी रात्री शेतामधील आखाड्यावरती असताना नेहमीसारखाच दारू पिऊन तो गोंधळ घालू लागला. त्रस्त झालेल्या आईनं मारहाण केल्यानं मयत बालाजीचा मृत्यू झालाय. या प्रकरणी आरोपी नागाबाई नागा राऊत विरुद्ध भोकर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. आरोपी महिलेस अटक करण्यात आली आहे. घटनास्थळी अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर खंडेराय धरणे तसेच उपविभागीय पोलीस अधिकारी डॅलियन बेन तसेच गुन्हा अन्वेषणचे खंडेराय पोलीस निरीक्षक अजित कुंभार यांनी भेट दिली आहे. या प्रकरणाचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक कल्पना राठोड या करत आहेत. मजहर शेख, सी चोवीस तास, नांदेड. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन range. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, Nagar Manmad road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये three D four D camera, तसेच रुग्णांना दहा ते वीस एम एल रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, दहा पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.